नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सुपर स्टडी कॉर्नरमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत. बघा विद्यार्थी मित्रांनो, the Thane District Central Cooperative Bank जी आहे, ठाणे मध्यवर्ती सहकारी बँक लिमिटेडचे जी भरती आलेली आहे, 165 जागांसाठी भरती प्रक्रिया जाहीर झालेली आहे. तर कोणती पदे आहेत, कशा पद्धतीने सिलेक्शन प्रोसेस असणार आहे, एक्झाम पद्धती काय असणार आहे, कधीपासून कधीपर्यंत अर्ज करता येणार आहे, संपूर्ण माहिती या ठिकाणी आपण बघणार आहोत. कोण विद्यार्थी एलिजिबल असणार आहेत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवर नवीन असाल, चॅनलला आत्ताच सबस्क्राईब नक्की करा. बघा विद्यार्थी मित्रांनो, ठाणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक लिमिटेडमध्ये 165 जागांची भरती निघालेली आहे, ज्याच्यापैकी ज्युनियर बँकिंग असिस्टंट पदासाठी 123 जागा आहेत, शिपाई श्रेणीचे 36 जागा आहेत आणि सुरक्षा रक्षक 5 आणि वाहन चालक 1, अशा पद्धतीने टोटल 165 जागांसाठी ही भरती जी आहे ती होणार आहे. तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने अर्ज जे आहेत ते www.thanedistrictbank.com किंवा www.thanedccbank.com या संकेतस्थळावर जाऊन करता येणार आहेत. ओके, तर कधीपासून कधीपर्यंत फॉर्म भरता येणार आहे ती माहिती या ठिकाणी आता बघूयात आपण. बघा, फॉर्म भरणे सुरू झालेले आहे 18 ऑगस्ट 2025 पासून आणि 29 ऑगस्ट 2025 पर्यंत ऑनलाईन पद्धतीने सायंकाळी 5 वाजेपर्यंत फॉर्म भरता येणार आहेत. ऑनलाईन परीक्षेचं शुल्क जे आहे ते देखील 29 ऑगस्ट 2025 सायंकाळी 5 वाजेपर्यंत जमा करणं गरजेचं आहे. ऑनलाईन परीक्षेचा जो दिनांक आहे तो यापुढे कळविण्यात येईल, वेबसाईटवर प्रसिद्ध करण्यात येईल. इव्हन ऑनलाईन परीक्षेचे प्रवेशपत्र डाउनलोड करण्याचे दिनांक देखील प्रसिद्ध करण्यात येईल. कागदपत्र पडताळणी, मुलाखत दिनांक, त्यानंतर परीक्षा, ऑनलाईन परीक्षा निकालानंतर बँकेच्या वेबसाईटवर प्रसिद्ध करण्यात येणार आहे. आता जे प्रोबेशन पिरियड असेल, प्रोबेशन पिरियड त्याच्यामध्ये किती वेतन विद्यार्थ्यांना म्हणजे जे एम्प्लॉईजला मिळेल ते आता या ठिकाणी बघूयात. ज्युनियर बँकिंग असिस्टंट श्रेणीमध्ये जे उमेदवार असतील त्यांना प्रोबेशन पिरियडमध्ये दरमहा 20,000 रुपये एकत्रित वेतन देण्यात येईल. शिपाई श्रेणीमधील उमेदवारांना 15,000, तसेच वॉचमन आणि वाहन चालक या सर्वांना 15,000 रुपये प्रति महिना या पद्धतीने वेतन या ठिकाणी प्रोव्हाइड करण्यात येईल. आता जे उमेदवार ज्यांनी ऑनलाईन परीक्षेसाठी अर्ज केला परंतु परीक्षा शुल्क भरले नाही, ते अर्ज तर कॅन्सल होतातच. तर परीक्षा शुल्क भरणा केल्याशिवाय तुमची रजिस्ट्रेशन प्रक्रिया पूर्ण होणार नाही, या सूचना दिलेल्या आहेत. ऑनलाईन पद्धतीनेच तुम्हाला अर्ज जे आहे ते सादर करायचे, तसेच परीक्षा फी देखील ऑनलाईनच भरायचे. तुम्ही अर्ज भरत असताना जो तुमचा email ID, mobile number, Aadhaar card क्रमांक जे आहे ते अचूक भरायचे, कारण येणारे पुढील अपडेट जे आहे ते आपल्या मोबाईल ईमेलच्या माध्यमातून आपल्याला येत असतात.
ओके, चला तर विद्यार्थी मित्रांनो, आता शैक्षणिक पात्रता कोणत्या पदासाठी कोण एलिजिबल ठरणार ते बघूयात. बघा, एक पोस्ट जी आहे ज्युनियर बँकिंग असिस्टंट, 123 जागा आहेत. यामध्ये मिनिमम 21 वर्ष आणि मॅक्झिमम 38 वर्ष हे एज क्रायटेरिया ठरवण्यात आलेलं आहे. मिनिमम 18 वर्ष, 21 वर्ष सॉरी, आणि मॅक्झिमम 38 वर्ष. ओके, तर कुठल्याही या ठिकाणी मान्यताप्राप्त विद्यापीठाचा कुठल्याही शाखेचा पदवीधर उमेदवार जो असेल तो या ठिकाणी एलिजिबल ठरणार आहे. ठीक आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो बघा, उमेदवार शासन मान्यताप्राप्त विद्यापीठाचा किमान 50% गुण मिळून उत्तीर्ण असावा, म्हणजे पर्सेंटेज क्रायटेरिया देखील ठेवलेला आहे. आणि त्याचसोबत त्याच्याकडे MSCIT हा संगणक कोर्स त्याने उत्तीर्ण केलेला असावा, किंवा जर ते नसेल तर मग माहिती व तंत्रज्ञान क्षेत्रातील पदविका चालेल किंवा पदवी चालेल किंवा प्रमाणपत्र धारक असेल तो चालून जाईल. माहिती तंत्रज्ञान विभागाअंतर्गत जे या ठिकाणी पदविकाधारक प्रमाणपत्र जे आहे ते असेल. त्याचप्रमाणे कोणी डिप्लोमा केला असेल इंजिनिअरिंग फील्डमधील वेगवेगळ्या पद्धतीमध्ये, तर असे उमेदवार जे computer engineering, computer diploma in information technology, computer science, BSc in computer science, bachelor of computer science, BSc in information technology, bachelor of computer application, BE BTech computer engineering, electronics and telecommunication या क्षेत्रातील उमेदवारांना MSCIT उत्तीर्ण असणं काही आवश्यक नाही आहे. ओके, चला तर शिपाई पद, सुरक्षा रक्षक आणि वाहन चालक या पदांसाठी बघा उमेदवार 8वी उत्तीर्ण असणं गरजेचं आहे आणि 8वी उत्तीर्ण ते 12वी उत्तीर्णपर्यंतचं शिक्षण जे आहे ते ग्राह्य धरण्यात येणार आहे. ठीक आहे, उमेदवार 8वी उत्तीर्ण ते 12वी उत्तीर्णपर्यंतचं शिक्षण त्याने केलेलं असावं. मिनिमम 18 वर्ष आणि मॅक्झिमम 38 वर्ष ही वयोमर्यादा या ठिकाणी ठेवण्यात आलेली आहे. परीक्षा जी होईल ती ऑनलाईन पद्धतीने होईल. परीक्षेमध्ये बघा कुठले कुठले विषय समाविष्ट असतील. येणाऱ्या कालामध्ये मी जी परीक्षा पद्धती आणि त्याचसोबत अभ्यासक्रम यावर एक विशेष व्हिडिओ बनवणार आहे, तर तो व्हिडिओ देखील तुम्हाला लवकरच भेटेल. परंतु ऑनलाईन पद्धतीने जे परीक्षा होईल, आता शॉर्टमध्ये मी तुम्हाला सांगतोय बघा, वस्तुनिष्ठ व बहुपर्यायी स्वरूपाचे हे प्रश्न असणार आहेत आणि याच्यामध्ये गणित, बँकिंग व सहकार, सामान्य ज्ञान व chalu ghadamodi, कृषी व ग्रामीण अर्थव्यवस्था, भूगोल, इतिहास, मराठी, संगणक व माहिती तंत्रज्ञान तसेच बुद्धिमापन चाचणी हे विषय जे आहेत ते समाविष्ट असणार आहेत. ऑनलाईन परीक्षेचे जे माध्यम असेल तर विद्यार्थी मित्रांनो बायलँग्वेज इंग्रजी व मराठी या भाषांमध्ये ही परीक्षा जी आहे ते पार पडेल. मराठी व इंग्रजी भाषेत ही परीक्षा पार पडणार आहे, हे देखील लक्षात ठेवा. आता जी परीक्षा होईल त्याच्यानंतर जे 10 गुण असणार आहेत ते इंटरव्ह्यूसाठी असणार आहेत. ओके, तर ते 10 गुण जे इंटरव्ह्यूसाठी असणार आहेत त्याचंही बायफर्गेशन कसं आहे ते या ठिकाणी आपण बघून घेऊयात. बघा, उमेदवार जे आहेत ऑनलाईन परीक्षा देतील तर त्यातील 1:3 प्रमाणात जे उमेदवार आहेत ते मुलाखतीसाठी पात्र ठरणार आहेत. ठीक आहे, आणि मग त्याच्यानंतर बघा या ठिकाणी पुढील प्रोसेस कंप्लीट होईल. आता विद्यार्थी मित्रांनो, जे उमेदवार मुलाखतीसाठी पात्र ठरत आहेत तर त्यांचे 10 गुणांची मुलाखत होईल. त्याच्यापैकी 5 गुण जे आहेत ते तुम्हाला शैक्षणिक पात्रतेसाठी आणि 5 गुण जे आहेत ते मौखिक मुलाखतीसाठी असेल. आता कोणत्याही शाखेची पदवी असेल तर त्यांना 1 गुण, पदव्युत्तर पदवी असेल तर 1 गुण, CIIB, JIIB, GDC and A/DCM केलं असेल तर 1 गुण आणि अनुभव जे आहे अनुभवासाठी 2 गुण. तर असे टोटल 5 गुण जे आहेत हे या ठिकाणी मुलाखतीसाठी जे उमेदवार पात्र ठरत आहेत त्यांच्यासाठी असणार आहेत. अंडरस्टूड? ठीक आहे. आणि 5 गुण मौखिक मुलाखतीसाठी असेल. तर 1:3 प्रमाणात आता समजा 165 जागा दिलेल्या आहेत आपल्याला. ठीक आहे, तर 1:3 म्हणजेच या ठिकाणी 495 जे उमेदवार आहेत ते पात्र ठरतील, हे आपल्याला या ठिकाणी दिसून येत आहे. चला, आता हे झालं परीक्षा पद्धती, त्याचप्रमाणे जी मुलाखत आहे त्याबाबतची माहिती. आता जी अंतिम निवड यादी जी बनेल ते ऑनलाईन परीक्षेतील गुण, जे ऑनलाईन परीक्षा होईल ती 90 गुणांची, ठीक आहे, आणि मुलाखतीचे गुण 10, तर यांची बेरीज करून 100 गुणांपैकी गुणानुक्रमे गुणांसह अंतिम निवड यादी आणि प्रतीक्षा यादी जी आहे ती तयार करण्यात येईल. आता मी एक व्हिडिओमध्ये प्राधान्यक्रम जो आहे, निवड सूची कशा पद्धतीने बनवली जाते ते देखील आपण बघूयात. बघा, जर या ठिकाणी स्कोअर एखाद्या विद्यार्थ्याचं दुसऱ्या विद्यार्थ्यासोबत मॅच होत असेल, म्हणजे समान गुण कोणाला मिळाले तर कोणाला प्रायोरिटी दिली जाईल, प्रेफरन्स कोणाला दिला जाईल, तर जो उमेदवार ठाणे व पालघर जिल्ह्यातील असेल त्याला पहिली प्रायोरिटी दिली जाईल. ठीक आहे, ते दोन्ही उमेदवार जर त्याच जिल्ह्यातील असतील तर धारण करीत असलेली उच्च शैक्षणिक अर्हता आहे त्याला या ठिकाणी प्रायोरिटी दिली जाईल. दोघांचं शिक्षणही त्याच लेवलचं असेल तर अनुभवाला प्राधान्य दिलं जाईल. ठीक आहे, अनुभवही सेम असेल तर या ठिकाणी वयाची सेवा ज्येष्ठता जी आहे त्याला प्रायोरिटी दिली जाईल. तेही जर सेम असेल तर जे आडनाव आहे सरनेमच्या इंग्रजी अक्षरानुसार प्राधान्य देऊन उमेदवारांची यादी जी आहे ती फायनल करण्यात येते. ठीक आहे, क्लिअर. प्रोबेशन पिरियड असणार आहे 1 वर्षाचा. परीक्षा शुल्क जे आहे हे परीक्षा शुल्क ज्युनियर बँकिंग असिस्टंटसाठी 944 रुपये असणार आहे. शिपाई, सुरक्षा चालक आणि वाहन चालक या पदांसाठी 590 रुपये असणार आहे.
ओके, उमेदवार जे अर्ज करणार आहेत त्यांना इंग्रजी व मराठी भाषेचं ज्ञान असणं गरजेचं आहे. आणि येणाऱ्या कालामध्ये मी एक व्हिडिओ बनवेल ज्याच्यामध्ये तुम्हाला संपूर्ण परीक्षा पद्धती आणि अभ्यासक्रम यावरची माहिती जी आहे ते डिटेल इन्फॉर्मेशन मी तुम्हाला देणार आहे. तर जे जे उमेदवार पात्र ठरत आहेत, जे जे उमेदवार या ठिकाणी बघा ज्यांचे क्वालिफिकेशन मॅच होत आहे, जे जे बँकिंगमध्ये करिअर करण्यासाठी इंटरेस्टेड असतील अशा उमेदवारांनी फॉर्म फिल करण्यासाठी thanedistrictbank.com किंवा thanedccbank.com या संकेतस्थळाला भेट देऊन 29 ऑगस्ट 2025पर्यंत संध्याकाळी 5 वाजेपर्यंत तुम्हाला फॉर्म भरायचे हे लक्षात घ्या. ओके, चला तर अधिक काही या ठिकाणी तुम्हाला माहिती हवी असेल तर मला तुम्ही व्हॉट्सअप करू शकता. माझा नंबर आहे 8983098564. या नंबरवर तुम्ही संपर्क साधू शकता. ज्या ज्या विद्यार्थ्यांनी आपलं super study corner YouTube channel subscribe केलं नसेल, तसेच super study corner app download केलं नसेल त्यांनी ॲप डाउनलोड देखील करायचं आहे. विशेष बॅच जी आहे TDCCसाठी बॅच आपल्या ॲपमध्ये अवेलेबल आहे. तर जे जे उमेदवार परीक्षेसाठी तयारी करणार आहेत तर लोवेस्ट प्राईजमध्ये तुम्हाला बॅचही भेटून जाईल आणि सर्व विषय जे जे परीक्षेमध्ये येत आहेत ते सर्व विषय आपल्या TDCC बॅचमध्ये तुम्हाला भेटून जातील. ओके, superstudycorner.com या संकेतस्थळाला व्हिजिट करून तुम्ही अधिक माहिती चेक करू शकता किंवा super study corner app visit करून आपली PDCC असेल, TDCC असेल ती बॅच तुम्हाला तिथे उपयोगी ठरेल. चला थांबूया तिथेच, पुन्हा भेटू नवीन अपडेटसहित नेक्स्ट सेशनमध्ये. जय हिंद.